नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ मित्रांनो. आज आहे बुधवार. बुधवारच्या आपल्या सकाळच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. संजय भोसले या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही आला असाल पहिल्यांदा तर नक्कीच आपल्या संजय भोसले यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, हे बघा इथं काय आहे. इथं आहे आपली सायकल. सायकल म्हणजे आपल्यासाठी मित्रांनो, गरिबाची सायकल म्हणजे एक फोर व्हीलर गाडी असेल किंवा महागातली महाग टू व्हीलर एखादी मस्तपैकी HD असेल जुनी बरं का, राजदूत असेल किंवा आताच्या ज्या बुलेट असतील, तर त्याला काही कमी नसते. कारण मित्रांनो, गरिबाची जी पण वस्तू असते त्याचं खूप महत्त्वाचं असतं, त्याच्यासाठी ती खूप लाख मोलाची असते. तर अशीच आपली ही एक सायकल आहे, खूप मस्त आहे सायकल मित्रांनो. इथे बघा, आम्ही आमच्या सायकलला कसं मस्तपैकी असं झुरमुळ्या वगैरे लावलेलं आहे. त्या सायकलला एकदम सजवलंय, नटवलंय, एक नंबर क्वालिटीचे आपण बनवलंय. तर कुठलीही अडचण येऊ नये, काय येऊ नये, सायकल आपली शोभून दिसावी ह्यासाठी आपण बघा इथं बघा मित्रांनो, इथं आरसा सुद्धा बसवला आपण, मस्तपैकी दिसला का आरसा? बघा, आरशात दिसतं बघा तोंड वगैरे सगळं. तर अशापैकी सायकल आहे, सजवलेली आहे. तर कुठे प्रवासाला जरी जात असलं तरी पण आपण इकडं मस्तपैकी असं ह्याच्यावर जाऊ शकतो. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला सायकल, आवडली का? तर मित्रांनो, ही सायकल खरं म्हणजे माझी नाही आहे बरं का, हे सायकल आहे आमच्या इथं उभारले ते महाराज यांचे आहे. तर ते सायकल घेऊन आपले फिरतात इकडं तिकडं. त्यांना प्रवासाचं खरं सायकलीवरचा प्रवास पाहिजेलच मित्रांनो. आपण गाडीवर फिरण्यापेक्षा ना सायकलीवर आपण फिरलं पाहिजे. खरं सायकलीवर फिरल्यानं आपला व्यायाम होतो मस्तपैकी. तर महाराजांचा सुद्धा व्यायाम चांगला होतो. ते ह्या गावातून त्या गावाकडे, त्या गावातून ह्या गावाकडे असं मस्तपैकी सायकलीवरचा प्रवास करतात. तर मित्रांनो, कसे वाटले तुम्हाला सायकल, आवडली का? हा, आपण नाही घेतले पण महाराजांची आहे. तर म्हणलं सायकल कशी आहे, सायकलला किती छान नटवलं आहे. सायकल त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची असल्यामुळे त्यांनी एवढं सायकलचं संरक्षण करतात, त्याची काळजी घेतात. किती मस्त सजवलंय, किती मस्त देखावा केलाय. आपण एखाद्या फोर व्हीलरला, टू व्हीलरला कसं देखावा करतो तशाच प्रकारे त्यांनी सायकलला केलंय. पूर्वी काय हो, हे सायकलीच होते की, आता या गाड्या निघल्या. खरं तर सायकलच पाहिजे हो, त्याशिवाय व्यायाम होत नाही आपला. मी पण आता एक सायकल घ्यावी म्हणतोय आणि घेणारच आहे मित्रांनो. तर नक्कीच घेणारच, तुम्हाला आवडेलच. अशा प्रकारे मी घेणार आहे सायकल. सायकलवर येता जाता आलं म्हणजे थोडा व्यायाम बी होईल आपला. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला ब्लॉग हा? नक्की आवडला असेल तर लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. तोपर्यंत काळजी घ्या आपल्या जवळच्या आणि एकदम जवळच्या मित्रांची आणि शेजारपाजाऱ्यांची. Okay, good bye.